हरहरमहादेव. नेहमीप्रमाणे आपल्या श्रावणी सोमवारची सुरुवात झाली पहाटेपासूनच. पहाटे लवकर उठून आंघोळ वगैरे करून मी चालले आता मंदिराकडे. पहाटे पहाटे सगळं सामसूम, फक्त सावंत काका दिसले सकाळी. मंदिरात पण कोणच नव्हतं आणि इतकी शांतता, पहाटेचं ते प्रसन्न वातावरण. छान अभिषेक करून घेतला महादेवांचा. 6पर्यंत सगळं आवरून झालं माझं. मग काय आता, आता फिरायला. सकाळ सकाळी चहा आणि विकीचा अपमान केल्याशिवाय माझा दिवस काय चांगला जात नाही.
दिसतो माहितीये का तुला?
कसा?
माझ्यासारखा.
झालं.
सेम टू सेम चेहरा, सेम टू सेम चेहरा.
तुझ्यासारखा ना?
तुझ्यासारखा.
अशीच जळत राहा, अशीच जळत.
आज पाऊस नाहीये रे, ऊनच पडलंय.
आज ऊनच पडणार, आज पाऊस नाही पडणार.
का?
जरा सकाळी सकाळी मी उठल्या उठल्या बघितलं होतं, त्याचा आकाशात चांदण्या दिसत होत्या अंधारी.
तुला आकाशामधल्या चांदण्या दिसतात, पण तुला ही चांदणी नाही दिसत का?
तू बघितलं मला अमावस्या दिसते.
बोलला कोल्हा.
मग आम्ही पोचलो मंदिरात. ह्यावेळेस पाऊस काहीच नव्हता, मागच्या वेळेस पाऊस खूप होता. आणि आम्ही मंदिरात आत गेलो आणि नेमकी आरती सुरू झाली आणि आम्हाला पूर्ण आरती मिळाली. इतकं छान वाटलं आणि दर्शन पण छान झालं. सकाळ सकाळी जातो त्यामुळं गर्दी तर काहीच नसते. एकदम मनासारखं छान दर्शन होतं. आणि आज मंदिरात वारकऱ्यांचा पण कार्यक्रम होता. सगळे वारकरी छान भजन वगैरे म्हणत होते आणि सजावट पण इतकी सुंदर केली होती त्यांनी. आम्हाला इथून जावंसंच नाही वाटत, थांबावंसं वाटतं अजून, पण परत सकाळी डेअरीवरती पण जायचं असतं, त्यामुळे आम्ही लगेच निघालो. मग परत बॅक टू वर्क.